नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये प्रिया ही तिच्या आईच्या रूममध्ये गेलेली असते. तिथे जाऊन सगळं टापटीप करून ठेवते आणि समोर पाहते तर काय, तिथे कल्पना आणि सायलीही आलेले असतात. त्या दोघीजणी हिला ह्या रूममध्ये पाहून जरा घाबरतात. इथे सायली डायरेक्टच तोंडावर तिला विचारते, तू माझ्या आईवडिलांच्या रूममध्ये काय करते? कल्पनाही तिला सांगते, तुला सांगितलं आहे ना यांच्यापासून दूर राहायचं, तू कशाला यांच्या रूममध्ये आली आहेस? त्यावेळेला ती म्हणते, अगं मलाही त्यांना भेटण्याची उत्सुकता आहे आणि तुझ्या आईवडील म्हटल्यानंतर मलाही खूप छान वाटतंय त्यांना भेटून, त्यांच्याशी बोलून, आणि तुला आई वडील भेटले ह्या गोष्टीचा आनंद मलाही आहे. आणि बघ ना गं, त्यांच्या आणि तुझ्या सवयी किती सारख्या सारख्या आहे. तुलाही अगदी सगळं काही टीप टॉप हवं असतं, एकदम काठाला काठ जोडून घड्या करणं आणि रूम टापटीप ठेवणं. बघ कुठेच काहीच वस्तू नाही ना टॉवल ना साडी, एकदम टिपटॉप अशी रूम ही तयार आहे. जशी तू करतेस ना तशी सगळं काही ह्या रूममध्ये आहे. बघ तुझ्या आईवडिलांचा स्वभाव पण तुझ्यासारखाच किती मिळता जुळता आहे, हो की नाही? आणि या गोष्टीचं खरं तर कल्पनालाही कौतुक वाटतं, तिच्या आईवडिलांकडूनच तिला हे गुण मिळाले असं ती म्हणते. इथे महिपतने एक प्लॅन केला आहे. त्या प्लॅनप्रमाणे तिथे सगळं काही चालू असतं. साक्षीच्या हातातली अंगठी घेऊन इथे महिपत काय करणार म्हणून ती प्रश्न विचारते, तर तो तिला म्हणतो जरा वेळ शांत उभी राहा. आणि मग हवालदाराला इथे सांगितलं जातं की तुला जितके पैसे आजपर्यंत दिले तितक्यांचं काम करण्याची वेळ आज आली आहे. तुला मी सांगत नाही तोपर्यंत तू कोणालाही आत येऊ द्यायचं नाही, काहीही कर तू तिकडे, पण इकडे कोणीही आत आलं नाही पाहिजे. मग ठरल्याप्रमाणे हवालदार बाहेर जातो. आता इथे प्लॅन सुरू होतो. तो दोन्ही दारांच्या चाव्या घेतो. ह्या दाराची कुलूप खोललं जातं आणि दुसऱ्या एका शे शेल्फमध्ये एक लेडी असते, तिचं वय हे सेम ह्या साक्षीच्या वया इतकंच असतं, उंची वगैरे सगळं काही सेम. हवालदार बाहेर जातो, बाकी हवालदारांशी गप्पा गोष्टी करतो, गोड गोड बोलतो आणि तिथेच त्यांना रोखून धरण्याची त्याला ताकद मिळणार. आणि इथे आता दोन्हीही शेल्फ खोलल्यानंतर एका शेल्फमध्ये एक मुलगी झोपलेली असते, एकदम साक्षीच्याच वयाची मुलगी. आता तिचं तोंड दाबून तो तिला मारण्याचा प्रयत्न करतोय. ती जोरजोरात हातपाय मारते, तर इकडे साक्षी आणि ती बाई भांडण करू लागतात. भांडता भांडता ती जोरजोरात एकमेकांना मारल्याची अशी नाटकं करू लागतात आणि मग हवालदार जायला उठतातच, तितक्यात दुसरे हवालदार म्हणतात, काही गरज नाही हो, ती साक्षीची लाडवलेली मुलगी, तिला ना माहिती आहे ना नेहमी अशी आरडाओरडा करायची सवय आहे आणि ती असंच आरडाओरडा करून जिरवण्याचा प्रयत्न करते, तिच्याकडे लक्ष देऊ नका, जायची तर अजिबातच गरज नाही, बसा इथे, असं म्हणत तो हवालदार जाऊ देत नाही. इथे सायली तिच्या आईच्या रूममध्ये गेलेली असते. तितक्यात तिथे तिची आई येते. आई तिला म्हणते, तुम्ही इथे सगळ्याजणी? हां, दोन मिनटं मी वॉशरूमला गेले होते असं म्हणत ती टॉवल शोधू लागते. इथेच तर ठेवला होता कॉटवर, कुठे गेला म्हणत ती इकडे तिकडे शोधाशोध करताना प्रत्येक कपाटाचं दार उघडं ठेवते, सगळे ड्रॉवर खोलून ठेवते, एकदम अस्ताव्यस्त रूम करून ठेवते. मला ना असा हाताशीच टॉवेल लागतो बाई, कोणी ठेवला काय माहिती. मग कल्पना म्हणते, बहुतेक विमल इथे येऊन गेली असेल, तिने रूम आवरला असेल, काय हरकत नाही. मग ती म्हणते, काही काम होतं का तुम्ही एवढे जण इथे आलायत, काही असेल तर मला बोलवायचं ना, मी आले असती बाहेर, असं म्हणत तिथे ती गप्पा गोष्टी करू लागते. आणि सांगू का, मला ना दुकानामुळे अशी सवय झाली आहे, प्रत्येक गोष्ट अशी हाताशी ठेवायची, कपाटात घालून ठेवली की मला ती वस्तू शोधून शोधून पण मिळत नाही, मग सगळं गडबड गोंधळ होऊन जातात, कस्टमर माझं हे कुठे ते कुठे ते विचारत असतात. इथे सायलीला मात्र खूप धक्का बसतो की माझी आई अशा स्वभावाची कशी काय. मग तिच्या आईला ती म्हणते, एक काम करते मी, रूम छान प्रकारे तुला आवरून देते. तर ती म्हणते, नको गं, मला अशीच आवडते, हाताशी सगळं मिळालं ना बरं वाटतं, एवढं सगळं टापटीप ठेवल्यावर मला नाही आवडणार ते. इथे प्रियाचा मात्र संताप होत असतो, ही बाई माझ्यासारखीच वागते बाई. इथे छान खून केलेला असतो महिपतने आणि महिपत त्या मुलीला आता साक्षीच्या सेलमध्ये शे ठेवायला जातो. तिच्या हातात साय साक्षीची अंगठीही घातली जाते. तिचा चेहरा आता त्या बाईला सांगितलं जातं, तू खराब करायचा योग्य पद्धतीने, जणू काही तो भेटलाच नाही पाहिजे कोणाला ओळखायला. आणि जोरजोरात इथे साक्षी ओरडत असते. ती बाई आता एक बॉटल घेते, त्या बॉटलने अख्खा चेहरा चिद्रूप विद्रूप करून ठेवते, ओळखायलाच येणार नाही अशा परिस्थितीत तो चेहरा तिने तिथे तयार केलेला आहे. आता इथे आवाज जरा जास्तच भयंकर येतोय म्हटल्यानंतर सगळेजण तिकडे बघायला पळत सुटतात. तिकडे गेल्यानंतर पाहतात तर काय, ते साक्षीचा खून झाला, खून झाला असा आरडाओरडा सुरू झाला. ह्या बाईने साक्षीचा खून केला आहे. इथे आता अर्जुनला त्याचा मित्र फोनवर विचारतोय, तू घरी आहे का? तर तो म्हणतो, हो अरे घरातच आहे मी. मग त्याचा मित्र म्हणतो, आलो बघ मग मी. आता इथे त्या अर्जुनचा मित्र आल्यावर अर्जुनला इतका आनंद होतो आणि धावत पळत दोघंजण एकमेकांना घट्ट अशी मिठी मारतात. आणि मग सायली विचारू लागते, हे कोण आता? मग तिला सांगतो की हा पण अर्जुन, मी अर्जुन, हा अर्जुन, आम्ही कॉलेजमध्ये खूप धुमाकूळ घालायचो, अर्जुन अर्जुनची जोडी फेमस जोडी होती असं म्हणत तिथे एकमेकांची ते ओळख करून देत असतात. आणि सायली माझी बायको अशी ओळख करून दिल्यानंतर मग दोघंजण एकमेकांशी बोलून एकमेकांबद्दल माहिती काढू लागतात. मग सायली त्यांना म्हणते, तुम्ही किती यांच्यासारखे मस्तीखोर. त्यात तो म्हणतो, तुला याची मराठी समजते का गं? हा कॉलेजला होता ना तेव्हा खूप तोडकी मोडकी मराठी बोलायचा. अर्जुन म्हणतो, बस रे माझी छेडछाड नको करू, आता मी खूप छान मराठी बोलतो माझ्या बायकोच्या सहवासात राहून राहून. त्या गोष्टीवरती आता इथे हा बोलू लागतो की खरंच काही गाठी रेशीम गाठी खूपच सुंदर असतात आणि माझी गाठ जरा वेगळीच बांधल्या गेली. तर इथे अर्जुन म्हणतो, म्हणजे काय? खरं तर माझं असं काम होतं की मला डिवोर्स घ्यायचा आहे, त्याच्यासाठी मी तुला इथे भेटायला आलो आहे. ही गोष्ट ऐकल्यावर अर्जुन म्हणतो, असं का? आत्ता तर कुठे लग्न झालं होतं तुझं?
इतक्यात लग्न झालं आणि इतक्यात लगेच डिवोर्सच्या बाता तुम्ही करताय भाऊजी, असं म्हणत ती आता प्रश्न विचारते. त्यावेळेला तो म्हणतो, घाई गडबडीत लग्न झालं, मला वाटतंय आम्ही दोघे एकमेकांना मॅच नाही. अर्जुन म्हणतो, अरे एकदम मॅच असं काही नसतं रे, आपण काही गोष्टी समजून घ्यायच्या असतात, जुळवून घ्यायच्या असतात, मग ती गोष्ट एकदम परफेक्ट बनते. मैत्री करायची, मैत्रीतनं हळूहळू पुढे जायचं. त्यात सायली सांगू लागते की आम्ही पहिले एकमेकांसोबत काम करायचो, अगदी भांडण टोकापर्यंत केली आहे आम्ही, आणि त्याच्यानंतर आमची मैत्री झाली आणि मैत्रीतनं आमचं प्रेम झालं. तर ते तूही एक चान्स दे तुला. मग तोही विचार करतो ह्या गोष्टीवर आणि खरंच तुम्ही चांगला सल्ला दिला आहे, मी एक चान्स घेतो मगच पुढच्या गोष्टी ठरवतो, असं म्हणत तो मित्र निरोप घेतो. आता इथे सायली आणि अर्जुन रात्री झोपायची तयारी करत असतात. त्यावेळेला लॅपटॉपवरती एक न्यूज येते. ती न्यूज अशी असते की साक्षी महिपत शिखरे ह्या कैद्याचा दुसऱ्या कैद्याने खून केला. ही बातमी ऐकल्यानंतर सगळेजण शॉक होतात. सायली म्हणते, हे काय? तर महिपतची मुलाखत तिथे दाखवत असतात. महिपत रडत असतो, माझ्या मुलीला निष्ठुरपणे ह्या जेलमध्ये मारल्या गेलं, माझ्या मुलीकडे लक्ष दिलं नाही, ह्या जेलमध्ये कोणी कोणाकडे काही लक्ष देत नव्हतं, ती सारखी तक्रार करायची, दोन तीन वेळा रडलीही होती, पण माझ्या तक्रारीकडेही कोणी लक्ष दिलेलं नाही, असं म्हणत तो तिथे रडरड करून जिरवण्याचा प्रयत्न करतो. सायली मात्र ही न्यूज पाहिल्यानंतर खरंच असं झालं असेल का हो, असं म्हणत असते. महिपत सगळ्या मीडियासमोर माझी मुलगी माझी मुलगी म्हणत रडतोय, त्यात त्याला प्रश्न विचारताय, तो प्रश्नांची उत्तरं देतोय. आता हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर आता लगेचच इथे अर्जुन त्यांच्या पोलीस मित्र आहे त्याला फोन करून खरं की खोटं विचारण्यासाठी कॉल करतो. मग ती बातमी खरी आहे हे समजल्यानंतर सायलीलाही धक्का बसतो ना अर्जुनलाही. आता ही बातमी खरी आहे, आता पुढे काय तर मी स्वतः जाऊन पाहतो, अर्जुन सायलीला म्हणतो आणि मग तिकडे जायला तो निघतो. प्रियाने ही बातमी मोबाईलवरती ऐकली. असं कसं शक्य आहे, कोणी त्या शिखरेच्या मुलीला बोटसुद्धा लावू शकत नाही आणि अगदी खून केला, कसं शक्य आहे? आणि हा मीडियासमोर रडत थोडी बसला असता, लगेच मध्ये जाऊन त्याने आणखी दोन चार खून केले असते. स्वतःची मुलगी मेल्या एवढं रिलॅक्स नाही राहू शकणार हा. हाच प्लॅन तिला लक्षात आला आहे. तिने नागराजला फोन केला, बबली is calling असं म्हणत लगेचच महिपत म्हणतो, बबलीचा फोन आहे ना, मग स्पीकरवर टाक, बघू तिची चुंदरी काय म्हणते. मग इथे बबली बोलू लागते, वा मस्त प्लॅन केला आहे तुम्ही साक्षीला जेलमधनं बाहेर काढायचा. तर तो तिकडनं म्हणतो म्हणजे काय? मग इथे प्रिया म्हणते, तुम्हाला काय वाटलं तुम्ही अख्ख्या जगाला वेड्यात काढू शकाल, तुम्ही मला वेड्यात काढू शकाल? अरे तुम्ही ही काहीतरी युक्ती केली, त्या युक्तीतनं साक्षीला बाहेर काढले, एवढंही समज नाही की मी दूध खुळी नाही रे, असं म्हणत ती तिथे सरळ यांना सांग सांगत आहे की तुमची मुलगी तुम्ही लपवून जेलमधनं बाहेर काढली, दुसऱ्या मुलीला तिथे सेट केले आणि ती मेल्याचं इथे तुम्ही जाहीर करतात. मला काय तुम्ही वेडं समजताय? मीही तुमच्याच पार्टीतली, मलाही समजतं तुमचे डावपेच. आता इथे महिपत तितका जोरात चिडून बोलतो की ए फोन ठेव ग, तुला काय करायचं आहे, आम्ही काय करू काय नाही, तू काही सल्ला देऊ नको. आणि फोन ठेवल्यानंतर नागराजला इथे सा महिपत म्हणतो तुझ्या बाप भावाला सांग ह्या मुलीचं काहीतरी करीला परत घाल जेलमध्ये, काहीतरी प्रयत्न करा हिला जेलमध्ये टाकण्याचे. त्यात आता प्रयत्नांच्या प्रयत्न म्हटल्यानंतर आता एक पॅ प्लॅन त्या दोघांमध्ये शिजला आहे. इथे मात्र महिपतच्या घरात एक बाई घुसते. ती बाई कोण म्हणून तिला इथे महिपत प्रश्न विचारतो, बाई तुम्ही कोण? आता ही आली आहे इथे सायली शेखर. आता ही मुलगी काय काय करणार, नवीन रूप नवीन अवतार घेऊन आलेली नवीन साक्षी आपल्याला आता काय धम्माल करते तेही पाहायला मिळणार. ट्विस्टवर ट्विस्ट आता महिपत इथे आणत आहे. आणि इथे मै ट्विस्टमध्येच आणखी एक गोष्ट म्हणजे नागराज इथे सायलीच्या आईवडिलांना भेटायला आलो आहे आणि तिथे आल्यानंतर त्या दोघांशी ओळख करून घेतो. आणि ज्या वेळेला बबलीची आई हसते तर ते हसणं आणि आपल्या तन्वीचं हसणं किती मॅच आहे, या दोघी दिसतात पण किती सिमिलर, जणू काही ही मुलगी ह्या बाईचीच आहे असं वाटते मला, का कुणास ठाऊक. आता ही काढलेली शंका इथे चुकचुकते पाल मनामध्ये अर्जुनच्या देखील, का कुणास ठाऊक ह्या बाईचे आणि ह्या तन्वीचे सगळे गुण एकमेकींना कसे जुळून येत आहेत. प्रियाची मात्र आता वाट लागणार, तिच्या तोंडाला घाम सुटणार, कारण इतकी मोठी गुगली आता नागराजने ती फेकली आहे सा अर्जुनच्या डोक्यामध्ये. आणि अर्जुन आता ह्या गोष्टीचा शोध घेण्याचा प्रयत्न करू शकेल का, हे सगळं काही पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.